जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. गेल्या अनेक दिवसापासून TV चॅनलवर असतील, बाकी लोक प्रसिद्धी माध्यम असतील, त्या सर्वांनी उदगीरचा पाणी प्रश्न ऐरणीवर आणण्याचं काम केलं. अनेक बातम्या आल्या, अनेकांनी दाखवलं, मात्र उदगीरचं प्रशासन हे झोपेचं सोंग घेतं की काय असा प्रश्न आम्हाला पडला आहे. कारण उदगीर तालुक्यामध्ये अत्यंत पाणी टंचाई अत्यंत मोठी निर्माण झालेली आहे. गावागावामध्ये लोकांची लाही लाही होत आहे. महिलांना पाण्यासाठी दोन दोन कोस लांब जावं लागत आहे. हापशाला पाणी नाही, बोरला पाणी नाही. पाण्याचा प्रश्न बिकट असताना उदगीरमधील जे प्रशासन आहे, त्या विभागाचं प्रशासन आहे, त्या विभागाच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यानं जागा होणं आता गरजेचं आहे. तात्काळ त्यांनी जागेवर जाऊन, जायमुखावर जाऊन ज्या ज्या गावामध्ये पाणी नाही, ज्या ज्या गावामध्ये पाणी टंचाई आहे, त्या त्या गावामध्ये टँकरनं पाणी पुरवठा करणं हे अत्यंत योग्य वाटतं आम्हाला. आता बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही, तुम्ही जर तात्काळ निर्णय नाही, अधिकार नाही घेतला तर गुराढोरासह, महिलासह, बारक्या लहान मुलासह आम्ही प्रचंड असे पंचायत समितीसमोर प्रचंड असे गुराढोरासह गुराढ सत्याग्रह आम्ही करणार आहोत, हे त्यांना जाहीर करतो. आम्ही नुसतं आंदोलन करणार सांगणार नाही, पण प्रचंड आंदोलन करणार आहोत. कारण एवढा एकच महिना लोकांचा आहे, अत्यंत त्रास महिलांना होत आहे. एका घोटाच्या पाणीसाठी त्यांना त्रास होत आहे. म्हणून प्रशासनानं जागे होऊन तात्काळ एक वेगळी समिती नेमून नियोजन करणं गरजेचं आहे. प्रत्येक लोकांना कसं पाणी मिळेल? अनेक करोडो रुपये पाण्यात गेले आहेत, ते पाणी मिळायला वेळ लागत आहे. तरी पण प्रशासनानं त्याचा वाट न पाहता आहे ते टेम्परवारी व्यवस्था करून तात्काळ लोकांना पाणी कसं मिळेल हे पाहावं, त्यांना कळकळीची विनंती करतो. जय हिंद.